नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वाढलेलं कोलेस्ट्रॉल कसं कमी करू शकतो याबद्दलची आजची माहिती आहे. मंडळी, बदलत्या जीवनशैलीमुळे हल्ली कमी वयातच वेगवेगळे आजार मागे लागत आहेत. यापैकीच एक आजार म्हणजे शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढणे. मंडळी, शरीरात कोलेस्ट्रॉल वाढलं की रक्तपेशी ब्लॉक होतात आणि याचा परिणाम हृदयाच्या आरोग्यावर होतो. जर तुमचे आहार व्यवस्थित असेल आणि योग्य ती शारीरिक हालचाल म्हणजेच व्यायाम तुम्ही नियमितपणे करत असाल तर कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नक्कीच कमी होऊ शकतं. मंडळी, यासाठी कोणते पदार्थ खायला हवेत आणि कोणते पदार्थ टाळायला हवेत याविषयीच डॉक्टरांनी दिलेली खास माहिती आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे पदार्थ कुठले असतील? तर मंडळी, शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढू नये यासाठी ट्रान्स फॅट्स आणि सॅच्युरेट फॅट्स असणारे पद अन्नपदार्थ पूर्णपणे टाळले पाहिजेत. म्हणजे की जसं जंक फूड, फास्ट फूड, तळलेले पदार्थ, खूप जास्त बटर लावलेले पदार्थ खाणं टाळायला हवं. त्यासोबतच तुमच्या आहारात ऑलिव्ह ऑइल, सुकामेवा आणि फायबर जास्त प्रमाणात असणारे पदार्थ हवेत. यामध्ये तुम्ही फळ, भाज्या, त्याचबरोबर वेगवेगळे धान्य असे फायबरयुक्त पदार्थ जास्त प्रमाणात खाऊ शकता. मंडळी, कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवण्याचं असेल तर दररोज कमीत कमी पंचवीस ते तीस ग्रॅम फायबर तुमच्या शरीरात गेलं पाहिजे. त्यासोबतच ओमेगा तीन देणारे पदार्थही अधिक अधिक प्रमाणात खायला हवे. चिया सीड्स, जवस, अक्रोड या पदार्थामधूनही ओमेगा तीन चांगल्या प्रमाणात मिळते. गोड पदार्थ आणि खारट पदार्थ खाण्यावरही नियंत्रण ठेवायला हवे. त्यासोबतच भरपूर पाणी प्यायला हवे, जेणेकरून शरीरातील टॅक्सिन्स जास्तीत जास्त प्रमाणात शरीराबाहेर पडतील आणि शरीरातील रक्तप्रवाह अधिक चांगला होईल. मंडळी, यासोबतच रोज नियमितपणे थोडा वेळ का होईना पण व्यायाम करणे अतिशय गरजेचं आहे. तर मंडळी, ही होती वाढलेला कोलेस्ट्रॉल नेहमीच कमी करण्यासाठी काही छोट्याशा माहिती. तर मंडळी, हे तुम्ही नियम करू शकता, घरच्या घरी तुम्ही पाळू शकता आणि वाढलेलं कोलेस्ट्रॉल तुमचं कमी होऊ शकतं. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.